चोरी करणं हा कायद्यानं गुन्हा आहे आणि जर तुम्ही चोरी करताना पकडला गेलात तर तुम्हाला गंभीर शिक्षा होऊ शकते. मात्र तरी देखील काही लोक झटपट पैसे कमावण्यासाठी गुन्हेगारीचा रस्ता निवडतात. अशाच एका चोराचा व्हिडिओ समोर आला आहे. हा चोर पैसे काढण्याच्या इराद्यानं बँकेत गेला अन चक्क आयफोन चोरून पसार झाला. त्यानं इतक्या सफाईदारपणे फोन गायब केला की शेजारी बसलेल्या व्यक्तीला साधी भनक सुद्धा लागली नाही. ही चोरीची घटना बँकेतल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे अन हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हा चोर आधी शांतपणे जाऊन खुर्चीवर बसला अन पैसे काढण्यासाठी स्लिप भरण्याचं नाटक करू लागला. पण त्याची नजर मात्र टेबलावरच्या आयफोनवर होती. मग त्यानं अगदी हळूवारपणे हात पुढे सरकवला आणि अच्चळ आयफोन उचलला. आश्चर्याची बाब म्हणजे या चोराच्या समोर बँकेतली कर्मचारी महिला बसली होती, पण तिला देखील या चोरीबाबत काहीच कळलं नाही. यावरून तो चोर किती अट्टल बदमाश आहे हे आपल्या लक्षात येतं. ही घटना नेमकी कुठे आणि कधी घडली याबाबत मात्र कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. पण या सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं पोलिसांनी नक्कीच त्याला शोधून काढलं असेल अशी शक्यता मात्र व्यक्त केली जात आहे.